हाय, हॅलो, नमस्कार, welcome back to new another video. तर आज आहे सोमवार आणि आज आहे चंपाषष्ठी. तर तुम्हा सर्वांना चंपाषष्ठीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज म्हणजे चंपाषष्ठी म्हणजे आज काय करतात, तर जे चातुर्मास असतो त्याच्यामध्ये वांगे खात नाहीत आमच्याकडे. तर आज म्हणजे खंडोबाची पूजा करतात आणि त्याला ते वांग्याचं भरीत वगैरे ठेवून त्याची तळी उचलतात. तर आपण संध्याकाळी ते पण करणार आहोत. आणि आता सकाळी 10 वाजलेले आहेत. तर मयूच्या ना केसांमध्ये खूप डॅन्ड्रफ झाला आहे. तर आज आपण मयूला माझ्या इथेच गॅलरीमध्ये कोरफडचं झाड आहे, तर मयूच्या केसांना आपण थोडीशी कोरफड लावूयात पूर्ण. तर बघूयात तो लावून देतोय की नाही. तर हे बघा, मी ही कोरफड आता तोडून आणलेली आहे गॅलरीमधून. ये मयू, चल. तर आपण आता या दोन्ही साईडच्या हे काढून टाकूया साईडचं, आणि जो मधला मधला गर आहे तो आपण त्याच्या केसांना लावूयात. बस मयू पुढे, आपण तुझ्या हेअर्सला लावूया. डॅन्ड्रफ झालाय ना खूप. तर हे बघा, मी अशी कट करून घेतली आहे कोरफड. आता मयूच्या केसांना लावूयात आपण. असे पूर्ण खाली लावूयात. अजून त्याचं ॲक्च्युली काय झालेलं, मध्ये त्याला 6-7 दिवस आंघोळ नव्हती घातली ना, त्याच्यामुळे डॅन्ड्रफ जास्त झाला. गार लागते ना? हो, थंड आहे, कोरफड थंड असते ना. तर त्याच्यामुळे डॅन्ड्रफ झालेला आणि शॅम्पू वगैरे पण काही त्याने निघत नव्हता. तर मी बोलले चला आज कोरफड लावून बघूयात. आज थोडंसं लेट पण झालं, जास्त थंडी पण नव्हती. तर मी बोलले चला आज कोरफड लावूया थोडीशी, बघूयात कोरफडीने काही फरक पडतोय की नाही. आणि कोरफड ही खूप गुणकारी आहे, तर मला तरी वाटतंय कोरफडने जाईल, कारण की माझ्या डोक्यामध्ये कोण हे डॅन्ड्रफ वगैरे झालं तर मी लावत असते कायम. तर हे लावूयात आपण आणि थोड्या वेळ अशीच ठेवणार आहोत. तर अजून जे आंघोळ करायची ना बापू, थांब ना. मयूला खूप आंघोळ आवडते, हो ना पिलू? आंघोळ आवडते सांगतोय तो. तर असं आपण पूर्ण त्याच्या स्काल्पला, हे मी त्याच्या पूर्ण स्काल्पला त्याच्या कोरफड अशी, थांब या साईडने राहिले पिलू, आपण अजून काढूया. तुझ्या हाताला लागेल मयू, त्याचा काटा असतो तो साईडचा, राहू दे. चला, मला वाटलं मयू लावून नाही देणार, पण त्याने तर लावून घेतले. थांब पिलू, बघा पूर्ण असे हेअर्स हे करून मध्ये लावूयात आपण. अच्छा, तो पायाला पण लावतो, त्याला वाटतं की पायाचे पण बाऊ बरा होईल.
थोडा वेळ 5-10 मिनटात आपण अशीच ठेवूयात ही कोरफड. थांब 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 थांब. काय आहे? हो ना. सो चला आता आपण अशीच थोडा वेळ ही कोरफड ठेवूयात आणि नंतर मी मयूला आंघोळ घालते. तर बघा आता मयूचं आंघोळ वगैरे होईपर्यंत 10:30 वाजलेले आहेत आणि आता मयू ब्रेकफास्ट करणार आहे. तर मयू खातोय टोमॅटोची चटणी, चपाती आणि ब्रेकफास्ट नाही करायचंय मला, ओके, आणि खोबऱ्याची चटणी. तर बघा नाश्ता वगैरे सर्व जेवण वगैरे झाल्यानंतर दुपारी मी मयूचं पूर्ण कबर्ड आवरायला घेतलं. खूपच पसारा झाला होता. तर बघा तो कसा मध्ये मध्ये करतोय आणि संध्याकाळी आपण बहिणीकडे तळी उचलण्यासाठी जाणार होतो. तर बघा दुपारी आम्ही झोप वगैरे घेणार आहोत आता आणि मयूचं चालूच आहे मध्ये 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 मध्येच करत असतो तो तर कायमच. तर सर्व कपडे वगैरे व्यवस्थित लावून कबर्ड वगैरे आवरून घेतलं मी. आणि काहीतरी बोलत होते मी व्हिडिओमध्ये, पण मी नंतर बोलले की चला नंतर एडिट करूयात. तर हे बघा दुपारी काम वगैरे आवरल्यानंतर संध्याकाळी आम्ही गेलो होतो बहिणीकडे तळी उचलण्यासाठी. आणि हे बघा जय मल्हार नावाची खूप सुंदर रांगोळी तिने काढली होती. आणि इथे तळी उचलण्यासाठी 3, 5 किंवा 7 जण लागतात विषम संख्येत. तर मयू हातच नव्हता लावत, पण त्याला नंतर समजलं की कसा हात लावायचा ताटाला. तर बघा त्याने खूप मस्त हात लावला आणि नंतर येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा जय हो असं म्हणत ही तळी उचलली. खूपच छान, म्हणजे आपल्या ह्या प्रथा आपण जपल्याच पाहिजे आणि पॉझिटिव्ह एनर्जी घरामध्ये येते आणि छान वाटतं. तर हे बघा त्याच्यानंतर ते जे छोटे छोटे बनवलेले होते तर ते प्रसाद म्हणून दिले जातात विड्याच्या पानावरती ठेवून. तर आपण ह्या आपल्या प्रथा नक्कीच जपल्या पाहिजे. तर अशा पद्धतीने देवाला वगैरे ठेवून सर्वांना हे दिलं जातं. तर हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. तोपर्यंत bye bye, take care, subscribe करा पटापट.